सर, मला युरिक ॲसिडचा खूप त्रास होतो आहे.
युरिक ॲसिडचा आजार काय आहे हे समजून घेणं आधी खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही प्रोटीनचा आहार घेता तर प्रोटीनचं मेटॅबॉलिझम म्हणजे प्रोटीनची जेव्हा पचन होते त्यावेळेला सगळ्यात एंड प्रॉडक्ट जो असतो तो म्हणजे युरिक ॲसिड असतो. इन जनरल हा युरिक ॲसिड किडनीच्या फिल्ट्रेशनद्वारे लघवीतून बाहेर टाकला जातो, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे किडनीचं फिल्ट्रेशन प्रॉपर होत नाही आणि हे प्रोटीनचं एंड प्रॉडक्ट जे आहे ते युरिक ॲसिड ते रिॲब्सॉर्ब केलं जातं आणि म्हणून रक्तातली युरिक ॲसिडची पातळी ही वाढते. आणि जेव्हा रक्तातली युरिक ॲसिडची पातळी जेव्हा वाढलेली असते तेव्हा हे युरिक ॲसिडचे छोटे छोटे क्रिस्टल छोट्या छोट्या सांध्यांभोवती जमतात आणि सांधे स्टीफ होतात, दुखतात. आता तुम्हाला मी काही गोष्टी सांगतोय ज्या तुम्हाला खाण्यातून टाळल्या पाहिजे. पहिलं आहे रेड मीट म्हणजेच बोकडाचे मटण. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्युराइन्स असतात म्हणून हे अवॉइड केलं पाहिजे. दुसरं आहे अल्कोहोल, त्यातल्या त्यात बियर. यामुळे लिव्हरमध्ये होत असलेल्या युरिक ॲसिडच्या मेटाबॉलिझमची प्रोसेस ही स्लो डाऊन होते आणि त्यामुळे बियर किंवा अल्कोहोल घेणं टाळायचं आहे. तिसरं आहे बेकरी प्रॉडक्ट म्हणजे ब्रेड, बिस्किट्स, पाव. हे खाल्ल्याने प्युरिन्स खूप वाढत असतात म्हणून हे अवॉइड करणं योग्य.
मग डॉक्टर, मी खाल्लं तरी काय पाहिजे?
पहिलं आहे काकडी. काकडीचा तुम्ही आहारात समावेश करायला पाहिजे, त्यामुळे बॉडी हायड्रेट होऊन किडनीतून युरिक ॲसिड फ्लश आउट व्हायला मदत करेल. दुसरं आहे तुम्ही भोपळ्याचा ज्यूस घेऊ शकता, याने किडनी आणि लिव्हर हे दोघेही ऑर्गन्स डिटॉक्स केले जातात. तिसरं आहे तुम्ही बेरी आणि चेरी खा, यामध्ये अँथोसायनाइन असल्यामुळे युरिक ॲसिडची लेवल कमी करायला हे मदत करतात. आता मी तुम्हाला औषधं तर देतोच आहे, यासोबतच तुम्ही तुमचा डाएट म्हणजे आहार मेंटेन ठेवा, बॉडीचं हायड्रेशन मेंटेन करा आणि लाईट एक्झरसाइज पण करा. लवकरच तुम्ही ह्या आजारातून कायमचे मुक्त व्हाल.